नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज कार्तिकी एकादशी निमित्त खूप सुंदर अशी भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भक्तीची वाट आम्हा संताने दाविली, भक्तीची वाट आम्हा संताने दाविली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संताने दाविली, भक्तीची वाट आम्हा संताने दाविली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलाया लाविले, रेड्यामुखी वेद त्यांनी बोलाया लाविले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निर्जीव भिंत त्यांनी चालून दाविली, निर्जीव भिंत त्यांनी चालून दाविली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला, मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली, तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.
भक्तीची वाट आम्हा संताने दाविली, भक्तीची वाट आम्हा संताने दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. धन्यवाद.